दिवाळीला बऱ्याच जणांना क्रेडिट कार्डची ऑफर आली असेल. credit card घ्या, एवढ्या लिमिटचं credit card, ह्या लिमिटचं credit card, इतकी तुम्ही अमाऊंट वापरू शकता, एवढे दिवस तुम्ही एक्स्ट्रा वापरू शकता, amount free of cost amount वापरू शकता. तर बऱ्याच जणांनी card घेतले असेल आणि बऱ्याच जणांनी घेतलं पण नसेल. ज्यांनी घेतलंय त्यांनी त्याच्यावर खरेदीही केली आहे. आणि बऱ्याच जणांना असं वाटत असेल की मी credit card घेतलं तर माझ्या कसं फायद्याचं ठरेल. तर मित्रांनो, प्रत्येक कंपनीच्या क्रेडिट कार्डच्या बिलिंग डेट्स ह्या वेगवेगळ्या असतात आणि बिल पे करण्याची ही तारीख त्या बिल डेटच्या 15 दिवस पुढची असते. तर एक सोप्या उदाहरणाद्वारे आपण इथं समजून घेऊया. जर आज मी नवीन आहे, मी credit card घेतलंय, मी त्याच्यावरून खरेदी केली, बिल जनरेट झाले, कसं पे करायचं किंवा मग कधी पे करायचं आणि याचा वापर कसा करायचा, आपल्याला एक महिना फ्री कॅश कशी वापरता येईल याच्याद्वारे समजून घ्या. आता समजा आज मी खरेदी केली आहे आणि माझं बिल तयार होणार आहे 1 डिसेंबरला आणि मला ते भरायचं आहे 15 डिसेंबर पर्यंत. तर जर मी पहिल्या आठवड्यात खरेदी करतोय कुठलीही गोष्ट, समजा आता मी आज 2 तारीख आहे, 2 तारीख ते 25 तारखेच्या मध्ये खरेदी करतोय, म्हणजे 2 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर मध्ये मी खरेदी केली तर त्याचं बिल जनरेट होणार आहे, बिल तयार होणार आहे 1 डिसेंबरला. 1 डिसेंबरला माझं बिल तयार झाल्यानंतर मला ते बिल भरायचंय 15 डिसेंबर पर्यंत. समजा 2 तारीख ते 7 तारीख किंवा 10 तारखेपर्यंत खरेदी केली, मोठ्या अमाऊंटची रक्कम, समजा एखादा लॅपटॉप खरेदी केला, एखादा मोठा मोबाईल खरेदी केला, काही खरेदी केला, या 10 तारखेनंतरचे 30 तारखेपर्यंतचे 20 दिवस आणि पुढे 1 डिसेंबरला बिल तयार झाल्यानंतर 15 डिसेंबर पर्यंत भरायचे 15 दिवस, असे मला जवळजवळ 35 दिवस भेटलेत, बरोबर. 35 दिवस भेटल्यानंतर या 35 दिवसामध्ये जे 35 दिवस मला भेटत आहे त्या 35 दिवसामध्ये मला कुठलाही जे मी जेवढं अमाऊंट त्या क्रेडिट कार्डवरून वापरलेली आहे तेवढ्याच अमाऊंटचे चार्जेस लागतील. पण जर मी बिल ड्यू डेटची समजा 15 डिसेंबर माझी बिल ड्यू डेट आहे, तेव्हाही बिल नाही भरलं, अजून वरचे 3-4 दिवसही माझा ग्रेस पिरियड राहतो, वरती 1-2 दिवस ग्रेस पिरियड राहतो, त्याच्यातही बिल नाही भरलं, मी समजा 20 डिसेंबर पर्यंत बिल भरलं नाही तर मला याच्यानंतर चार्जेस लागतात, लेट फीस लागते. आता इथं खरी गंमत आहे, जे आपल्याला चार्जेस लागतात ते जर आपण विचार केला तर कमीत कमी ते चार्जेस आपल्याला 35 ते 40% वरती लागतात. जर त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर लेट फीसचे चार्जेस, अदर काही चार्जेस आपल्याला लागतात 35 ते 40. हा वापर झाला चुकीचा, म्हणजे क्रेडिट कार्डचा जर आपण चुकीचा वापर केला तर हा 35 ते 40% भुर्दंड आपल्याला भरावा लागणार आहे. आणि जर आपण योग्य प्रकारे वापर केला, समजा मी 10 तारखेला सामान खरेदी करतोय, या 1 डिसेंबरला बिल जनरेट झाल्यानंतर 15 डिसेंबर पर्यंत भरतोय, किंवा आता कधी कधी काय होतं मित्रांनो की टेक्निकल इश्यूमुळे आपलं पेमेंट जर लेट झालं तर ही 1-2 दिवस काही हरकत नाही. पण जर आपण टाइम टू टाइम बिल भरतोय, 15 तारखेचं 1 तारखेला बिल जनरेट झालं, 15 तारखेपर्यंत भरतोय, तर ह्या गोष्टी आपल्याला फायद्याच्या आहेत. दुसरी गोष्ट, क्रेडिट कार्डवर एक कॅश लिमिट असते. आता काही काहींचा विचार असा असतो की याच्यावर कॅश लिमिट आहे, मी कॅश लिमिट पण वापरणार. पण मित्रांनो, ही कॅश लिमिट कधीही वापरू नका. कितीही अर्जंट ही कॅश लिमिट कधीही वापरायची नाही. कारण या कॅश लिमिटला तुम्ही कॅश लिमिट जर वापरली तर जवळजवळ तुम्हाला हे चार्जेस त्याच्यावर पे करावे लागतात जास्तीचे. त्याच्यामुळे कॅश लिमिट कधीही वापरू नका. आणि EMI, तुम्ही जे काही खरेदी केली ती तुम्हाला EMI मध्ये कन्वर्ट करायची, तर ही कॅश सारखं सेम रूल आहे. समजा आज मी EMI वर कुठलीही गोष्ट घेतली आहे तर त्याचं बिल कधी जनरेट होणार? 1 डिसेंबरला, आणि त्याचा EMI मला 15 तारखेपर्यंत भरावा लागणार. म्हणजे मला जवळपास 35 दिवसांच्या वरती टाइम भेटतोय फर्स्ट EMI पे करण्यासाठी. म्हणजे ही 35 दिवस मला फ्रीमध्ये वापरण्यात आले. तर EMI लाही तसाच नियम आहे जो आपण card स्वॅपिंगसाठी वापरतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी मित्रांनो, तुमच्या कार्डची लिमिट कधीही पूर्ण वापरू नका, कारण लिमिट पूर्ण वापरल्यानंतरही तुम्हाला त्याच्यावर चार्जेस पे करावे लागतात. तुमच्या कार्डची समजा एक उदाहरण घेऊ, तुमच्या कार्डची समजा 10,000 लिमिट आहे, तर 10,000च्या 10,000 ही लिमिट कधी वापरायची नाही. 10,000 मधले फक्त 7,000 रुपये वापरायचे आणि उरलेले 3,000 हे कार्डवरच ठेवायचे. फक्त 70% लिमिट वापरायची, कार्डला 30% लिमिट तशीच राहू द्यायची. तुम्ही जर कार्डचा योग्य प्रकारे वापर केला तर अडीअडचणीत तुम्हाला पैशांची गरज पडली तर तुम्हाला कोणाकडेही मागायची गरज नाही. तुमचं credit card तुमच्या मदतीला हमेशा राहतं. आणि जर त्याचा तुम्ही चुकीचा वापर केला तर त्याचा पूर्ण म्हणजे चुकीचा वापर केल्याचा गैरपरिणाम हा आपल्यालाच भोगावा लागतो आणि त्याचीही जास्तीची अमाऊंट आपल्यालाच पे करावी लागते. त्याच्यामुळे मित्रांनो, credit card वापरा, पण ते योग्य प्रकारे वापरा. उगाच आपल्याकडे एक्स्ट्राचे पैसे आहेत म्हणून एक्स्ट्रा खरेदी करण्यात, वायफळ खर्च करण्यात क्रेडिट कार्डचा वापर करू नका. आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर पुढे कशावर माहिती हवी ते पण आम्हाला कमेंटमध्ये कळवा.